नमस्कार, मी आनंदी. तुम्ही पाहत आहात जनशक्ती.
जयंती ज्या ताकदीने करतो त्याच ताकदीने अण्णाभाऊ साठेची जयंती देखील आम्ही करत असतो. तसेच अण्णाभाऊ साठे यांचा जो जन्मोत्सव आहे तो जन्मोत्सव लॉकडाऊनच्या काळामध्ये होऊ शकला नाही आणि राज्य शासनाने देखील याच्यामध्ये लक्ष दिलं नाही, कुठलाही कार्यक्रम घेतला नाही, याची खंत आम्हाला मोठी आहे. आणि पुन्हा पुन्हा त्यांना त्यांची जन्मशताब्दी होणार नाही. ज्या माणसाने आयुष्यभर संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीसाठी काम केलं, योगदान दिलं, महाराष्ट्रासाठी काम केलं, मोठे साहित्यिक विचार होतं, त्यांचा जन्म भेद निर्माण करणं, वाद निर्माण करणं हा प्रयत्न सातत्याने होता. पण गेल्या अनेक वर्ष आमच्या पिढ्यांपासून आम्ही अण्णाभाऊ साठे यांची जयंती आंबेडकरी वसाहतीमध्ये, आमच्या विहारांमध्ये, आमच्या वसाहतीमध्ये कार्यकर्त्यांच्या वतीने शताब्दी त्यांनी वेगळ्या वेगळ्या पद्धतीने करू शकले असते, नाही का, पाठ्यपुस्तकामध्ये कार्यक्रम करू शकले असते, विविध कार्यक्रम करू शकले असते, पण शासनाने ते केलं नाही. याच्या वेदना आंबेडकरी चळवळीचा कार्यकर्ता म्हणून मला सातत्याने ती राहणार आहे. ती जखम आमच्या मनामध्ये नक्की आहे. का केलं नाही हा प्रश्नच आहे, परंतु त्यांनी केलं नाही म्हणून आम्ही थांबलो नाही. आम्ही अण्णाभाऊंची जन्मशताब्दी तेवढ्याच जोरात केली. म्हणून यावर्षी देखील सबंध महाराष्ट्रामध्ये आंबेडकरी समाजाच्या वतीने, चळवळीच्या वतीने, संघटनांच्या वतीने अण्णाभाऊंची जयंती मोठ्या उत्साहात, मोठ्या ताकदीने करत आहोत. कारण की अण्णाभाऊंचा विचार हा आम्हाला नक्कीच समजलेला आहे आणि अण्णाभाऊंचा विचार समजल्यामुळं अण्णाभाऊंची विचारधारा, त्यांनी केलेलं काम, त्यांनी केलेलं योगदान आणि त्यांचं योगदान लक्षात घेता आंबेडकरी समाज, आंबेडकरी कार्यकर्ते हे अण्णाभाऊ साठेंची जयंती मोठ्या उत्साहामध्ये सबंध महाराष्ट्रावर साजरा करतात. त्याला धरून आम्ही देखील पुण्यामध्ये डॉक्टर आंबेडकर सांस्कृतिक महोत्सव समितीच्या वतीने यावर्षी 4 तारखेला रविवारी, म्हणजे 1 तारखेला अण्णाभाऊंची जयंती आहे, पण 4 तारखेला हा पुरस्कार मोठ्या कार्यकर्त्यांना देतात. पण तळागाळामध्ये काम करतात, त्यांच्याकडे लक्ष नसतं, अशा लोकांना पुरस्कार आम्ही त्यांच्या कामाचं कौतुक करणं हे आम्ही आमच्या संस्थेच्या वतीने करतो. कारण की पुरस्कार माझं नाव अगोदरच झालेलं आहे, मला पुरस्कार मिळतच राहतील. पण जो झोपडपट्टी पातळीवर, जो स्लममध्ये, जो अत्यंत गरिबीमध्ये देखील या परिवर्तनवादी विचाराला धरून काम करणारे खूप कार्यकर्ते की ज्यांचा कधी सन्मान झाला नाही, अशा कार्यकर्त्यांचा सन्मान व्हावा या उद्दिष्टाने आम्ही आंबेडकर महोत्सव समितीच्या वतीने हा सन्मान आम्ही करत आहोत. अशा कार्यकर्त्यांना देखील पुढे आणलं पाहिजे, त्यांना देखील त्यांच्या कामाच्या बद्दल त्यांचं कौतुक केलं पाहिजे. ते काम आम्ही करण्याचा आमचा प्रयत्न आहे. या पुढच्या काळात देखील आम्ही ते करत राहू. आणि हे जे आम्ही 3 पुरस्कार दिले, 2 मरणोत्तर आणि सामाजिक काम करणाऱ्या राक्षे साहेबांना असे तीन पुरस्कार त्यावेळी जाहीर केलेले आहेत. तर आपल्या लोकप्रिय वृत्तपत्रामध्ये ही बातमी आपण छापून आणावी आणि त्या कार्यक्रमाला आपण सर्वांनी उपस्थित राहावं ही नम्रतेची विनंती डॉक्टर आंबेडकर महोत्सव समितीचा अध्यक्ष या नात्याने मी आहे. त्यांना मानपत्र, स्मृतिचिन्ह, सन्मान चिन्ह, संविधानाची कॉपी असा हा पुरस्काराचा स्वरूप. गेले अनेक वर्ष आंबेडकरी चळवळ आम्ही कार्यकर्ते सातत्याने हा प्रयत्न करत आलेलो आहोत. शेड्यूल कास्ट मध्ये, शेड्यूल ट्राईब मध्ये काम करत असताना आम्ही बौद्ध समाजाचे कार्यकर्ते म्हणून एक मोठ्या भावाची भूमिका आमची असल्यामुळं गेले अनेक वर्ष या समूहावर होणाऱ्या वेगवेगळ्या पातळीवर होणारे अत्याचार, त्यांच्यावर होणारे संकट, मग ॲट्रॉसिटी असेल, गावामध्ये प्रश्न, या सगळ्या प्रश्नावर अल्पसंख्याकांसोबत देखील आंबेडकरी मुवमेंटने नेहमी आंदोलनं केली, संघर्ष केला, मोर्चे काढले, त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी काम केलं. हा इतिहास आहे. आणि आज परिस्थिती अशी आहे की ज्या समूहाने संघर्ष ज्यांच्यासाठी केला ते तो वर्ग मात्र या सगळ्यापासून असा टार्गेट बनून राहिला की एका व्यवस्थेचं. आणि आता मग पर्याय शोधण्याचं काम कसं आहे, आता शेड्यूल कास्ट मधले शेड्यूल ट्राईब मध्ये भांडणं लावणं काय, आणि मग आंबेडकरी मुवमेंट डायरेक्ट अटॅक करते. मग पर्याय म्हणून मातंग धरा, चर्मकार धरा, महितर धरा, बाकी धरा, बौद्ध सोडून बाकी धरा, आंबेडकरी वादी सोडून बाकी धरा, ही जी स्ट्रॅटेजी खेळली गेलेली आहे त्यामध्ये अनेक वर्ष ज्यांच्यासाठी आम्ही काम केलं, जो वर्ग काम होतो, आज जी आम्ही.
नवनवीन घडामोडी आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.